नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash Goat Farm and Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, यंदाचा हंगाम लागवडीचा चालू झालेला आहे, तुरीचा, कापसाचा. तर आपण आज कपाशीची लागवड करत आहोत. बघू शकता आपल्यापाशी आहे कबड्डी हा ब्रँड. कबड्डी बियाणाला यंदा खूप शॉर्टेज होते, बियाणं मिळत नव्हतं. आपण कबड्डी उपलब्ध करून आता या क्षेत्रामध्ये आपण ह्या कबड्डीची लागवड करणार आहोत. तर ह्या कबड्डीची लागवड केल्यापासून त्या याच्या वेचणीपर्यंत, कापसापर्यंत, आपल्याला शेवटपर्यंत याचा कसा रिस्पॉन्स भेटणार आहे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण इथं आता कबड्डी लावत आहोत आणि दुसरा जो वाण आहे आपण दुसऱ्या क्षेत्रामध्ये तो लावणार आहोत, त्याचा पण रिस्पॉन्स आपण बघूया 7067चा. तर आपण इथं बघू शकता की 5 फुटाची आपण इथं सरी केलेली आहे. बघू शकताय, दोन्ही सऱ्याचं जे अंतर आहे ते 5 फूट आहे. आता आपण 5 बाय 2 वर याची लागवड करणार आहोत. तर सुरुवातीला मी याचा बियाणं फोडून घेतो. बियाणं बघूया आपण याचं कसं आहे, काय आहे. तर अशा पद्धतीत हे कबड्डीचं बियाणं आहे आणि एक एक बियाची आपण लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सरीच्या हे जी क्षेत्र आहे, हे क्षेत्र थोडंसं भोरमाटे क्षेत्र आहे, मुरुमाचं क्षेत्र आहे, त्यामुळं आपण सरीच्या मध्यला लावणार आहे. बघू शकता आता आपण इथं एक बियाणं बी टाकल्याच्या नंतर आपण अंदाजे एक 1.5-2 फुटाच्या अंदाजावरती आपण बिया आपण सोडणार आहोत अशा पद्धतीत. तर आपण अशा सरीच्या मध्यभागी आपण अशा ह्या बिया लावणार आहोत प्रत्येक सरीमध्ये. आणि येणाऱ्या काळामध्ये कबड्डीचा कसा काय रिस्पॉन्स आहे, काय आहे, हे आपण निश्चित पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून याची उगवण शक्ती म्हणा, याचा रिस्पॉन्स कसा आहे हा आपण बघूया. आणि मग जास्तीत जास्त जर उत्पन्न आपल्याला मिळाले तर पुढच्या वर्षी निश्चित हा वाण करायला आपल्याला काही हरकत नाही. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.